धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय. या माध्यमातून पुन्हा मी एक आव्हान करते की महाराष्ट्रभर मला अन्याय तेथे प्रतिकार व स्त्री शक्ती संस्था म्हणजे महिलांचीही मला माझ्या संस्थेमध्ये मला महिलांनाही घ्यायचं आहे आणि अन्याय तेथे प्रतिकार कामगार संघटनेमध्ये सुद्धा मला पदाधिकारी नेमायचे आहेत महाराष्ट्रभर. तर जे कोणी इच्छुक असाल त्यांनी मला नक्कीच संपर्क साधा. माझा नंबर स्पष्ट मत लाईव्ह या चॅनलला माझा नंबर आहे आणि तिथून तो नंबर घेऊन नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. नक्कीच आपल्या पात्रतेनुसार आपल्याला पदभार देण्यात येईल आणि नक्कीच आपण काम करूयात. नंबर माझा स्पष्ट मत लाईव्ह या चॅनलला आहे. माझ्या स्पष्ट मत लाईव्हच्या प्रत्येक व्हिडिओवर माझा नंबर आहे. वैशाली ताई जय भीम, जय भीम, जय भीम. आणि हो, या माध्यमातून आणखी एक सांगेल की आपण ही आत्ता कामगार संघटना रजिस्टर केलेली आहे. लवकरच आपण याच नावाने पक्षसुद्धा स्थापन करणार आहोत. कारण काय आहे माहिती का, मी स्पष्ट वक्ती आहे. कुठल्याही पक्षामध्ये मला सामावून घेतलं जाणार नाही किंवा घेतलं तरी माझं काम जे आहे ते कुठेही ॲडजस्ट होण्यासारखं नाही आहे. कारण माझं जे असतं ते अगदी कुणाचीही तमा न बाळगता जिथं चूक आहे तिथं मी बोलणारच, हा माझा फंडा आहे आणि त्यानुसारच मी काम करते. तर अगदीच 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 संघटना रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला 7 सभासद लागतात. संघटनेसाठी सांगते, म्हणजे हीच प्रोसेस संस्थेसाठी पण आहे. फक्त संस्थेमध्ये तुम्हाला तुम्ही ऑडिट दिलं तरी चालतं आणि नाही दिलं तरी चालतं, परंतु संघटनेमध्ये तुम्हाला ऑडिट हे करावंच लागतं दरवर्षी. आणि संघटनेमध्ये तुम्हाला 100 कामगार हवेत, जे कामगार कामावर रुजू आहेत असे कामगार तुम्हाला हवेत. जर त्यातला एकही कामगार कामावर रुजू नसेल तर तुमच्या विरोधामध्ये केस दाखल होऊ शकते. त्यामुळं जे कामगार कामावर रुजू आहेत त्या कंपनीमध्ये, त्या कंपनीचा त्याला त्यांच्याकडे आयडेंटिटी कार्ड आहे तर ते त्या प्रत्येक कामगाराची आयडेंटिटी कार्डची झेरॉक्स लागते, तो त्या कंपनीमध्ये कामावर रुजू आहे, त्याचं रुजू असलेलं पत्र लागतं, त्याचा आधार कार्ड आणि पॅन कार्ड लागतं. मग ते बिगारी कामगार आहेत त्यांना पण तेच रुजू होतं की ज्या ठिकाणी बिगारी कामगार म्हणजे जे आपलं घरगुती कामं किंवा काय असे छोटे मोठे करतात असे नाही, तर बिगारी कामगारासुद्धा मोठमोठ्या कंपन्या आहेत, तुम्हाला माहिती, बिल्डरच्या पण खूप मोठमोठ्या कंपन्या असतात, त्या कंपनीमधले बिगारी कामगार आपल्याला पाहिजे असतात. तर त्या कामगारांकडं पण त्यांचं ते आयडेंटिटी कार्ड बनवलेलं असतं त्या कामगाराचं, तर त्यांच्या त्या आयडेंटिटी कार्डची झेरॉक्स लागती आणि त्याचं पण आधार कार्ड आणि पॅन कार्ड, आणि तो कामावर रुजू हवा बिगारी कामगारसुद्धा. कारण ती लोकं मी ज्या वेळेला दिलं त्यावेळेला त्याच्यानंतर ती लोकं त्या ठिकाणी जाऊन त्यांनी चेकिंग केली सर्व. मी कामगार आयुक्तालयामध्ये ज्या वेळेला माझी फाईल दिली रजिस्ट्रेशनसाठी, त्याच्यानंतर त्यांनी मी ज्या कामगारांचे त्यांना नंबर आणि ज्या कामगारांचे मी आयडेंटिटी कार्ड दिले त्या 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 कंपनीमध्ये जाऊन त्यांनी ते सर्व व्हेरीफाय केलं की हे कामगार त्या ठिकाणी आहेत का. जर एकही कामगार आपण जर फेक दिला, कारण ते कधीही ऑडिट करतात जाऊन, जर त्यांनी त्यांच्या व्हेरीफायमध्ये जर एकही कामगार त्या ठिकाणी आढळला नाही, एकही कामगार जर नसेल तर आपल्यावर गुन्हे दाखल होतात, याची काळजी घ्यावी. तर त्यांनी ते व्हेरीफाय केलं जाऊन, त्याच्यानंतर व्हेरीफाय झाल्यानंतर मी जी काय माहिती दिलेली होती ज्या कामगारांची, ती पण माझी पूर्णपणे अगदी योग्य ठरली. त्याचबरोबर माझे जे पदाधिकारी आहेत त्यांचं पण जे काय आहे <clears throat> ते योग्य, म्हणजे कुणालाही सजा झालेली नसावी, ज्याला पोलीस कोठडी आहे अशा व्यक्तीला संघटनेमध्ये पोलीस कोठडी झालेली आहे अशा व्यक्तीला संघटनेमध्ये घेता येणार नाही. तर माझ्या संस्थेमध्ये एकही व्यक्ती अशी नाही की त्यांना पोलीस कोठडी झालेली आहे. तर असे मी आणि इतर 6 जण आम्ही आहोत आणि त्याची पूर्ण व्हेरीफाय झालेला आहे आणि त्यानंतर मग संघटना रजिस्टर होती तुमची. संस्थेला असं आहे की संस्थेला तुम्ही 5, 7, 9, 11 आणि 13 असे घेऊ शकता रजिस्टर बॉडीवर. त्याला सुद्धा तुम्ही प्रत्येकाचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड जोडावं लागतं. अध्यक्ष उपाध्यक्ष ते आपल्याला म्हणजे ते देतात की ते घटना देतात, ती भरून द्यावी लागते आपल्याला, माहिती पूर्ण भरून द्यावी लागते, ते फॉर्म देतात, ते फॉर्म भरून द्यावा लागतो. आणि त्याच्यानंतर मग ते सेम अशीच प्रोसेस असते, फक्त ती ट्रस्ट म्हणून असतं स्थापन आणि हे कामगार संघटना म्हणजे याच्यातमध्ये आपल्याला कामगारांची असेल, ज्या विषयासंदर्भात आपण ती संघटना रजिस्टर करतो तर त्या विषयासंदर्भात आपल्याला काम करण्याची परमिशन असते. तर अशा पद्धतीमध्ये ते आहे आणि माझं झालेलं आहे, त्यामुळं मला खरंच खूप बरं वाटलं. आज माझे दोन्हीही कामं झालेले आहेत आणि म्हटलं चला या माध्यमातून आपण सगळ्यांसोबत शेअर करूया.
हो, मी कम्युनिटीला टाकलेली आहे. नाही नाही, कम्युनिटीला नाही टाकली, मी नक्की टाकते, नक्की. मी फेसबुकला टाकलेली आहे, फेसबुकला पोस्ट केली. हो. आणि खरं तर सोमनाथ पाटील दादांचा नंबर कुणाकडे असेल तर प्लीज प्लीज मला सेंड करा. माझ्या फेसबुकला मॅसेंजरला सेंड करा किंवा सोमनाथ पाटील दादा तुम्ही जर माझा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज मला तुमचा तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा किंवा तुमचा नंबर मला मॅसेंजरला द्या फेसबुकच्या, कारण तुमची ती कविता एका प्रसारमाध्यमाला प्रसारित करायची आहे आणि त्याच्यासाठी तुमची परमिशन हवी. तर मला त्या दादांनी तुमचा नंबर मागितलेला आहे, परंतु माझ्याकडे तुमचा नंबर नाही आहे, त्यामुळे मी त्यांना देऊ शकले नाही. तर तुमची जर इच्छा असेल तर ते दादा तुमचा जो लेख आहे तो प्रसारित करणार आहेत. तेही कामगारांना काही अडचणी असतील तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. लवकरच आपण एक कार्यक्रम आपल्या संघटनेचा घेणार आहोत, ज्यावेळेला आपल्या हातामध्ये आपल्या संघटनेचा दुसरा नंबर येणार आहे त्यावेळेला आपण म्हणजे आताही घेऊ शकतो. त्यांनी सांगितलं की तुम्ही आताही घेऊ शकता, काही अडचण नाही आहे, परंतु तरी thank you so much Sathe दादा. ओके, चला रजा घेते, बराच वेळ झाला बोलते तुमच्याशी, तर हरकत नाही आहे. असंच माझ्या कामाबद्दल मी आपल्यासोबत माझ्या कामाच्या विषयी अपडेट देत राहील तुम्हाला. आणि असंच कोणाच्या काही अडचणी असतील तर नक्की सांगा. आपण सगळ्यांनी मिळून अगदी अन्यायाच्या विरोधामध्ये उभं राहायचं आहे, जो माझा नारा आहे तेव्हापासूनचा, आणि त्याच नाऱ्याची मी संघटना स्थापन केलेली आहे. तो माझा नारा होता, ते माझं ब्रीदवाक्य होतं आणि त्या ब्रीदवाक्याचीच मी संघटनाच रजिस्टर केलेली आहे. तर फार बरं वाटतं मला, आनंदही झालेला आहे. तर चला रजा घेते, हरकत नाही. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.